jalgaon jain hills येथे भव्य कृषी मेळाव्याचं आयोजन. शेतकऱ्यांना शेती संबंधित नाविन्यपूर्ण प्रयोग व संशोधन बघण्याची संधी दहा डिसेंबर पासून ते पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत जैन हिल्सवर उपलब्ध करून देण्यात आली असून या कृषी महोत्सवामध्ये हायटेक शेतीचा नवा मार्ग शेतकऱ्यांसाठी फायदेशीर ठरणार आहे. या कृषी महोत्सवात शेतीसाठी जगात जे नव्यानं तंत्रज्ञान विकसित झालंय ते शेतकऱ्यांपर्यंत पोहोचावं या उद्देशानं पिकांची प्रात्यक्षिकं जैन हिल्सवरील कृषी संशोधन विकास प्रात्यक्षिक केंद्रावर उभी केली असून jain hills परिसरात शेतकरी अभ्यास दौऱ्यात भारतभरातून येणाऱ्या असंख्य शेतकऱ्यांना शेतीच्या नवनवीन तंत्रज्ञानाची माहिती देणं तसेच या ठिकाणी करण्यात येणारे संशोधन प्रयोग, शेतीसमोरील नवीन विषय, आव्हाने, त्याबाबत शेतकऱ्यांनी कसा सामना करावा याबाबत योजना ते सर्व शेतकऱ्यांना jain hills येथे बघायला मिळणार आहेत.
नमस्कार शेत शेतकरी बंधू आणि भगिनींनो, हायटेक ॲग्रिकल्चरचा हुंकार हे एक आपण हायटेक ॲग्रिकल्चरचं प्रदर्शन किंवा वेगवेगळ्या प्लॉटच्या माध्यमातून सर्व हायटेक ॲग्रिकल्चर शेतकरी बांधव कसं करू शकतात याचं एक फार मोठं प्रदर्शन आपण जैन हिल्सच्या कॅम्पसमध्ये शेतकऱ्यांसाठी सुरू केलेलं आहे. दहा जानेव दहा डिसेंबरपासून ते चौदा जानेवारीपर्यंत ह्या प्रदर्शनाचा लाभ सर्व शेतकरी बंधू भगिनींनी घ्यावा असं मी या निमित्ताने आवाहन करतो. आदरणीय मोठे भाऊंनी सुमारे साठ वर्षापूर्वी शेती आणि शेतीशी बांधिलकी असलेल्या विविध उद्योगांची उभारणी केली. याच्यामध्ये टिश्यू कल्चर असो, स्वीट ऑरेंजच्या नवीन व्हरायटीज असो, कांद्याची करार शेती असो, टोमॅटोची करार शेती असो, या सर्व प्रकारच्या शेतींचे डेमो प्लॉट्स आपण यावेळेस सर्व प्र शेतकरी बंधूंसाठी पाहण्यासाठी अवलोकनाकरता आणि वेगवेगळी हायटेक ॲग्रिकल्चरची मांडणी, त्याच्याबरोबर त्याची माहिती आणि त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारची शेतीतली अवजारे याचं प्रदर्शन आपण इथे ठेवलेलं आहे. या शेतीच्या प्रदर्शनामध्ये जवळजवळ चार किलोमीटरच्या फेऱ्यामध्ये सर्व प्रकारचे डेमो प्लॉट्स आपण उप उपलब्ध करून दिलेले आहेत. याच्यामध्ये नवीन तंत्रज्ञान, त्याचप्रमाणे ऊसाची शेती, भाताची शेती, स्वीट ऑरेंजची शेती अशा प्रकारचे सर्व प्रॉडक्ट्स आपण तिथे डिस्प्ले केलेले आहेत. त्याचबरोबर टोमॅटो करार शेती, कांदा करार शेती आणि फ्युचर ॲग्रिकल्चर कसं असणार आहे, भविष्यात आपली शेती कशी असणार आहे, त्याप्रमाणे हायड्रोफोनिक आणि एरोफोनिक अशा सर्व शेतीचा प्रकार ग्रीन हाऊसेसमध्ये, शेड हाऊसेसमध्ये आपण तयार करून शेतकरी बांधवांना त्यांचं नॉलेज अपडेट करण्यासाठी इथे उपलब्ध करून दिलेलं आहे. माझी सर्व शेतकरी बांधवांना नम्र विनंती आहे की या प्रदर्शनाला येण्यासाठी आपण स्वतः ऑनलाईन आमची जी एक वेबसाईट आहे त्या वेबसाईटवर स्वतःचं नाव नोंदणी करून त्वरित या संधीचा लाभ घ्यावा, कारण ही सुवर्ण संधी त्यांना त्यांच्या आयुष्यात किंवा त्यांच्या लाईफटाईममध्ये एकदाच मिळणार आहे. कारण कसं आहे की अनेक प्रकारची पिकं एकाच जागेवर वेगवेगळ्या तंत्रज्ञानाच्या माध्यमातून आपण मांडू शकलेलो आहोत आणि हे पाहण्याची सुवर्णसंधी शेतकऱ्यांना मिळालेली आहे. तर त्वरित त्यांनी त्यांच्या नावाचं ऑनलाईन रजिस्ट्रेशन करून या प्रदर्शनाला जरूर भेट द्यावी. जर आपलं ऑनलाईन प्रदर ऑनलाईन रजिस्ट्रेशन होऊ शकलं नसेल तर आपण डायरेक्टली जैन हिल्सच्या परिसरात यावं. इथे आमचे सर्व सहकारी ऑनलाईन त्यांचं रजिस्ट्रेशन करून घेतील आणि सर्व प्रकारची माहिती, शेती आणि शेतीशी रिलेटेड असलेल्या सर्व कार्याची माहिती आमचे सगळे ॲग्रॉनॉमिस्ट आपल्यापर्यंत पोचवतील. तरी आपण सर्वांनी जरूर यावे आणि या संधीचा लाभ घ्यावा. धन्यवाद.
Loknayak news.